हाय, नमस्कार. आज आपण बघणार मांदेली रस्सा आणि मांदेली फ्राय. त्यासाठी मी मांदेली आहे, ते किलोवरती मांदेली भेटतात. मी मांदेली आहे, ते ते डोकं आणि हे काढून दिलेलं आहे त्यांनी. आता आपल्याला फक्त हे वरचं साफ करायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं ह्याला. असं हे काढायचं, आतलं जे घाण असते ना ती काढायची. हे असं काढायचं हे आणि इथून ही पूर्ण जी घाण असते ना ती काढून घ्यायची. हे असं साफ करायचं. कुरकुरीत अशी मग आपण मांदेली फ्राय बघणार आहे. तर मांदेली शक्यतो कोण खायला नाही मागत, पण असं रस्सा आणि आपण मा मांदेली फ्राय केली ना कुरकुरीत अशी, याच्यात काटेही नसतात, काही नसतं जास्त, ते असे चावून खाल्ले तरी चालतात. नंतर काढतानाच हे वरती खवले असतात तेही अशानं आता काढून घ्यायचे. त्यांनी जवळ काढून दिलेलेच आहे, तरी पण सुद्धा कधी कधी कसं त्यांच्या घाई गडबडीत राहून जातं कधी कधी. त्यामुळे आपण पण ते हे साफ करताना असं काढून बघायचं आहे का म्हणून. असं नख लावायचं बारीक आणि हे थोडंसं असं साफ करून घ्यायचं. नाही आहे बघा, छोटी मच्छी असते पण चवीला पण न छान असते, खूप छान असते ही. असं नखाने हे असं साफ करून घ्यायचं.
तर पाण्यातून दोन तीन वेळा पाण्यातून काढणार आहे. काही खवले वगैरे असतील तर पाण्यातून निघून जातील. खवले बाकी निघायला पाहिजे. खवले नाही निघाले ना तर पूर्ण सारामध्ये खवल्यांचं हे होतं. एकदा धुवून घेतलं, आता परत आपण दुसऱ्यांदा धुवून घ्यायचं. असं दोन तीन वेळा पाण्यातून काढायचं. धुवून झाले, मग थोडा वेळ आपण साईडला ठेवणार आहे. आता मी थोडी फ्राय करणार आहे आणि थोडी रस्सा करणार. त्यासाठी आपण आधी फ्राय करायचे आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, साठवणीतला मसाला आपण टाकला, काश्मीरी मिरचीचं प थोडंसं हे आपला साठवणीतला मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, सगळं कोकमाचं त्याच्यात टाकून घ्यायचं आपण. कोकमाचं आगळ मिक्स हे सगळं मसाले वगैरे मिक्स करून घेतले आपण. त्याच्यामध्ये जेवढी मांदेली आपल्याला फ्राय करायचे तेवढे काढून घ्यायचे. निम्मापेक्षा जास्त मी फ्राय करायलाच घेतलेली आहेत. पूर्ण आता आपण लावून घेतलं याला. आता ही जेवढी आपण लावली त्याला आपण फ्राय करणार, ते आपण साईडला ठेवायचं आहे. आणि जी थोडीशी उरलेली आहेत मांदेली, आपलं वाटण वगैरे पण तो उशीर होईल म्हणून थोडंसं याला मीठ लावून ठेवूया आपण.
किती उशीर झाला तरी ख उतरत नाही बोलतात, म्हणजे उतरत म्हणजे खराब होत नाही. तर आता आपण मीठ लावून ठेवलं याला, ह्याला झाकण ठेवले. याला तसंच आपण थोडं जरा हे म्हणजे आपला जो रस्सा करणार त्याचा मसाला करून घ्यायचा आपल्याला. आता आपण वाटण केले ते मी लाल काश्मीरी मिरची लाल घेतली कलर येण्यासाठी, आणि ही तिखट मिरची घेतलेली. ही स्वच्छ पाण्यातून मी पाण्यात टाकून ठेवली होती दहा पंधरा मिनटं, म्हणजे थोडंसं कवरची घाणी निघून जाते आणि कलरही छान येतो त्याच्याने. आलं थोडंसं, लसूण भरपूर घ्यायची, ओलं ओलं खोबरं घेतलं आहे मी. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी अर्धा वाटी ओला खोबरं घेतलेलं आहे. सुकं असेल तर सुकं घेतलं तरी चालेल. धणे बडीशेप थोडीशी कमी घ्यायची, म्हणजे धणेपेक्षा ही खूप कमी घ्यायची बडीशेप, नाही तर वास येतो सारणाला. आणि सार आपलं आंबट होण्यासाठी मी थोडीशी चिंच घेतली, हळद थोडी. आपलं वाटण झालं आहे वाटून बारीक असं. इकडे टोप ठेवलं आपण तापत, थोडंसं तेल, लसूण, थोडीशी आपली लसूण आहे तांबूस कलरची होत चालले. आता आपण चार दाणे मी अगदी मोजून या एवढेसे दाणे घेतलेले मेथीला, तर जास्त मेथी घेतली ना तर रस्सा आपला कारवट होण्याची भीती असते, त्यामुळे थोडं लसूणलाही चांगला कलर आला आहे. मेथीही आपली लालसर अशी होत चाललेली आहे. थोडंसं आपलं आता वाटण टाकून घ्यायचं. तुमच्या चिंच वाटताना घ्यायला नाही जमले, नाही घेतलं तरी चालेल. कोकम थोडं जास्त टाका. आणि आता काय आंब्याचं सीझन येईलच पुढे, आंबे आंब्याची कैरी टाकली तर खूपच छान लागतं. वरून थोडा कढीपत्ता, कढीपत्ता आपला गावचा आहे त्यामुळे त्याला सुकवून मी ठेवला होता. आणि कोकम, दोन कोकम घेतले, त्याचे बारीक तुकडे केले. चिंच असल्यामुळे थोडंसं कोकम मी कमीच टाकते, जरा जास्त आंबट होईल. थोडं परतून झाल्यावर एक आपला जो वाटण आहे त्याच्यामध्ये थोडं बारीक गरम पाणी ओतायचं, म्हणजे वाड आपलं सार लगेच शिजतं. जेवढं आपल्याला सार पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं.
ते पाणी ओतून घेतलं आहे पूर्ण. त्याला थोडंसं उकळ झालं आपल्याला मांदेली टाकायचे. मांदेली आधी टाकाय टाकू नका, नाहीतर सार शिजत नाही आणि मांदेली पूर्ण शिजून त्याचे तुकडे तुकडे होतात बारीक. पाण्याला कळ उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मीठ टाकलं आधी आपण थोडंसं मांदेलीला आधी लावून ठेवलेलं आहे मीठ, मग थोडं साधारण कमीच टाका, थोडं कमी झालं तर आपल्याला नंतर टाकता येतं. उकळ काढून घ्यायची त्याला. आता आपल्या साराला व्यवस्थित उकळ आलेली आहे, त्याच्यात आपण मांदेली टाकून घेऊया. याचं सार तयार आहे खाण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी आपली? साधी सोपी. वरून कोथिंबीर टाकून घ्या, कोथिंबीर टाका, भरपूर सारे पण कोथिंबीर टाकून झाली. बारीक रवा घेतलाय, झिरो नंबरचा असतो ना, रव्याचे लाडू वगैरे बनतो किंवा बनवतो किंवा करंजीना आपण जो रवा रवा वापरतो तोच हा रवा असा घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट लावून ठेवलेलं आपण मसाल्यामध्ये, त्यामुळे साधारण थोडंसं कमीच घ्यायचं आपल्याला. आपली ही झाली तयारी फ्राय करायची. याच्यात जर तुम्हाला जाडा बारीक रवा नसेल आणि जाडा रवाच असेल त्याच्यामध्ये तांदळाची पिठी मिक्स केली तरी चालते. तवा ठेवला, गरम झाला आपला तवा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. आपली जेवढी मांदेली फ्राय करायची आहेत ना तसं आपण तेल टाकून घेऊया. चारी बाजूने ते लावून घ्यायचं. आणि आता आपण मसाला लावून ठेवलेली आपली मांदेली असं लावून घ्यायचं. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं ना का आपला जो मसाला आहे ना तो घट्ट होतो फ्रीजमध्ये. मसाला लावून घेतलं तर हे चारी बाजूने टाकून द्या, असं आपल्याला उलटायला होईल ना असं टाकून घ्यायचं. आपलं तीन मिनटं होऊन गेले, तर थोडंसं आपण पलटवून घ्यायचं. तर जास्त वेळ लागत नाही, छोट्या मच्छी असल्यामुळे पटकन भाजून निघतं. फक्त आपल्याला थोडेसे कडक पाहिजे म्हणून जास्त वेळ ठेवतो.
आता आपण एका साईडनं उलटून झालं, आता दुसऱ्या साईडला ठेवले आपण. आपली दुसरी साईडही भाजून झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रेसिपी माझ्या, आवडल्या का? अशा कुरकुरीत अशा झालेल्या आहेत, दो हातात पकडून आपण चावून खाऊ शकतोय बा. आपली मांदेली फ्राय.